सोलापूर अक्कलकोट रोडवरील साहेबलाल वस्तीजवळील विहिरीत पडलेल्या आकाश काशिनाथ केंगार या तरुणाचा मृतदेह साडेसहा तासांच्या प्रयत्नांनंतर अग्निशामक दलाने बाहेर काढला. या घटनेबाबत अधिक माहिती अग्निशमन दलाचे गौतम आव्हाड यांनी दिली.
काय नेमकी घटना होती आणि तुम्हाला माहिती कधी मिळाली आणि अ, कशा पद्धतीनं हा रेस्क्यू करण्यात आला?
अ, सर नमस्कार, माझं नाव गौतम आव्हाड. मी अक्कलकोट एम I D C स्टेशनचा स्टेशन ऑफिसर, प्रभारी स्टेशन ऑफिसर. चेंज करा तुम्ही. तर अ, आम्हाला सकाळी सहा वाजता वर्दीची माहिती मिळाली. तर सहा वाजल्यापासून आमची गाडी घटनास्थळी दाखल झालेली आहे आणि आमची सर्व टीम ही घटनास्थळी सर्च ऑपरेशन करता रवाना झालेली आहे. आणि सर्च ऑपरेशनचं काम जवळजवळ सहा ते साडेसहा घंट्यापासून सर्च ऑपरेशनचं काम चालू आहे. आणि आता जस्ट पाच मिनिटापूर्वी आम्हाला या ऑपरेशनला
यश मिळालं आहे.
यश मिळालेलं आहे आणि आम्ही ती बॉडी आम्हाला
सदरचा व्यक्ती कोण आहे, कुठला रहिवासी आहे, काय माहिती?
हां, सदरचा व्यक्ती हा पानमंगरूळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथील रहिवासी आहे.
हां.
त्याचं पूर्ण नाव आहे आकाश काशिनाथ केगान केंगार, वय अंदाजे सत्तावीस वर्ष, येथील रहिवासी आहे.
हं. काय काय आढळलं त्याच्याजवळ, काय आपली माहिती?
अं, त्याच्याकडं सध्या आमच्या माहितीप्रमाणे त्याच्याकडे फक्त एक मोबाईल आढळलेला आहे, तर तो मोबाईल पोलिसांच्या ताब्यात देण्यात येईल.
किती तास रेस्क्यू करण्यात आलाय?
रेस्क्यू करण्यासाठी सहा ते साडेसहा घंटे हे आमच्या टीमला लागलेले आहेत.
हं. कोण?
साहेब, काय माहिती आहे, कशामुळे घटना घडली आहे?
ही माहिती ॲक्च्युली आम्हाला काही माहिती नाही आहे, या घटनेची सदर माहिती माहीत नाही. तर सदर आम्हाला घटनाची माहिती मिळाल्याच्या नंतर आम्ही घटनास्थळी दाखल झालो आणि सर्च ऑपरेशन सुरू केलं आहे. आता पुढील माहिती तुम्हाला पोलीस देतील.
ओके.